खास मी दुपटे शिवलेत. पाच दुपट्यांचा मान असतो. तर मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, हे इतकं सुंदर दिसतंय कॉम्बिनेशन पाहिल्याबरोबर. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बाळंतविड्यांचे माझ्याकडे खूप ऑर्डर असते, त्याच्यामधले दुपट्यांचे बरेचसे प्रकार असतात. जसं तुम्ही सांगता त्याप्रमाणे मी ऑर्डर म्हणजे ऑर्डर घेते आणि त्याप्रमाणे डिझाईन बनवते. तर मी खास माझ्या मी पुण्याला गेले होते, माझ्या बहिणीचे दोन्हीही जुळे मुलं तुम्ही पाहिले असतील, त्यांचं नामकरण आहे, म्हणजे बारशाचा कार्यक्रम आहे. तर त्याच्यासाठी खास मी दुपटे शिवलेत. पाच दुपट्यांचा मान असतो. आत्ता किती जण देतात माहिती नाही, पण दोन तरी दुपटे देतात त्याच्यामध्ये. आणि आधीचे लोक हे दुपटे का स कशासाठी कशा पद्धतीने शिवायचे, शक्यतो तर सगळे हाताने शिवायचे आणि त्यात मल्टी कलर वापरायचे. त्यामुळं मुलांना ना त्यावेळेस आत्ता जितके खेळणे किंवा आत्ता जेवढ्या आपण वस्तू दाखवतो त्या गोष्टी शक्यतो त्यांना ते दाखवायचे नाही. म्हणजे त्या मोबाईल झालं किंवा हे झालं ते तर नव्हतंच त्या काळामध्ये, पण ते कलर बघून मुलं खेळायचे. इव्हन पाण्यावरती ना एक अशी खेळणी असायची काचाच्या ह्याच्यामध्ये, कोण पाहिलं असेल तर माहिती नाही, माझ्या आईकडे आहे, आत्ता आहे की नाही माहिती नाही, पण मी पाहिलेलं आहे ते. तर ते असे सगळे वेगवेगळे खेळणी होते. क कदाचित ते आता खेळणी दिसत पण नाही आहेत. पण दुपटे जे देतो ना, दुपटे देण्यामध्ये आत्तासुद्धा आहे ती पद्धत. पाच दुपटे देतात, कोणी दोन तरी देतात किंवा एक दोन असे. तर त्याच्यात बऱ्याच जण मला विचारलेले. तर सगळ्यात आधी मी डिझाईन दाखवते तुम्हाला, जे नेहमी चालतं, जे असं बोलतात ना कपड्यांचे joint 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 असं करून छोटे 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 कलरफुल असे हे दुपटे करतात. आता ह्याच्यामध्ये रेड, पिंक, ग्रीन जे हवं तुम्ही वापरू शकता. मी सिंपल पद्धतीने शिवलेले आहे, मागे कॉटन शिवलेले आहे, टू इन वन पद्धतीने असं केले. आणि हे शक्यतो हे सगळे असे कॉटन, थोडेसे मऊ सिल्कमधले कपडा वापर वापरतो. आणि हे असे तर हे जे आहेत ना, जे कट पीस राहतात किंवा ब्लाऊजचे पीस राहतात त्याचे पी कट काढून शिवतात असं, अशा पद्धतीने हा एक मी दुपटा शिवलेला आहे. हे बघा, खूप छान दिसतंय. आता ह्याला पाहिल्यानंतर त्या मुलांना इतकं छान त्याच्यात कलर कॉम्बिनेशन सगळं कळायचं, असं आजी म्हणायची की ते बघून खेळतात. आणि दुसऱ्या बाजूला कॉटन कपडा वापरलेला आहे प्युअर, आणि काटाचा आहे, साडीचा कपडा आहे हा. आणि ह्या बाजूने म्हणजे तुम्ही दोन्हीही बाजूने वापरू शकता. प्युअर कॉटन हे धू मुलांना हे वापरायचं असतं, म्हणजे खाली अंतरायला बाहेर जाताना असं अंगावरती त्यांच्या झाकून घेऊन जायचं असतं. ह्याच्यासोबत टोप्या पण असतात, असं असतं हे. तर हा एक झाला आणि खूप सुंदर डिझाईन दिसते ही. हा हे कंपल्सरी मी सुद्धा एक बनवून देते जेव्हा मला विचारतात तेव्हा, अगर त्यांची मर्जी नसेल तर मी शिवत नाही, म्हणजे ऑर्डर आता. हे एक झालं. त्याच्यानंतर हा एक आहे जो कलरफुलमध्ये असतो, दोन तीन कलरच्या ह्याच्यामध्ये आणि असं कॉम्बिनेशनमध्ये करतो, म्हणजे डार्क फेंट डिझाईनमध्ये. इवन मला वाटतं धनश्रीची बहीण राजश्रीच्या मुलीसाठी मी दिले होते, तर तेव्हाचं पाहिलं असतील, कॉटनचे दोनच दुपटे दिले होते मला वाटतं, त्यात हा एक दुपटा होता. तर हे असं मधले जे आता हे तुम्ही पाहिलं तर येल्लो कलर आणि हे बांधणीचा आहे. तर हे बांधणीचा जो कलर आहे हा जो आहे ह्याच्यामध्ये रेड आणि येल्लो मिक्स आहे, त्याला कॉम्बिनेशन असं घ्यायचं की ते म्हणजे असं उठून दिसलं पाहिजे. ह्या अशा पद्धतीने पूर्ण हा दुपटा आहे, पाहिल्यानंतर खूप छान दिसतं. आणि मागून ह्याला असा कॉटन प्लेन कपडा भरलेला आहे जे दोन्ही बाजूनी वापरण्यात येते. हा प्युअर कॉटनच कपडा आहे, हा पूर्ण जो आहे हा हा थोडासा मिक्स आहे, हा प्युअर कॉटनमध्ये येतो. तर हे अशा पद्धतीने हे दोन झाले. तर तुम्ही हे पाहू शकता, कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. ऑर्डर देताना तुम्ही तुमच्याकडचा कपडा पाठवून दिला, कधी कधी आपल्याकडचे ब्लाऊज पीसचे कपडे राहतात जे आपण वापरत नाहीत, असे दोन ब्लाऊज पीस असतील तर त्यातूनही बसतं. आणि हे मागचं अगर कॉटनचा तुम्ही कपडा दिला तोही त्याला वापरण्यात येतो. म्हणजे ह्या कपड्याचं जे आहे काय बोलतात पै पैसे मायनस होते. सर आले तसं असं जातं. ओ हा दुपटा कसा वाटतोय, दिसत नाहीत तुम्ही? आ राणीच्या ह्याच्यासाठी केले दोघांसाठी.
छान आहे.
हा का हा एक आहे आणि हा एक आहे. आता सध्या बघा पटकन दोन्ही दाखवलेत कॅमेऱ्यात, तुम्ही सांगा म्हणजे मी घडी करते. छान दिसतंय. हां, तर हे अजून सुद्धा म्हणजे मला आवर्जून सांगतात की ही हे दुपटं असलं बनवायला हे एक झालं एक झालं. हे कॉम्बिनेशन कसं वाटायला लागलं, छान दिसतंय.
अच्छा.
आता बोलतील घाईमध्ये शिवलेस तो म्हणून. त्याच्यानंतर अजून एक आहे जे पट्ट्या पट्ट्यांचे जास्त करून आहेत, जे शिवलेत मी चालतात. तुम्हाला जायचं असेल तर जाऊ, कॅमेऱ्यात काय तुम्ही दिसणार नाही आहेत, ते वाट पाहतात ऑफिसवरून आले तर मी ह्या बाजूने घेते. तर हे कॉटन प्युअरचं हा कपडा आहे, तर तुम्ही डिझाईन पाहू शकता. थांबा, तुम्ही बोलते का नाही येतात, कारण ऑफिसवरून आले थकलेत त्याच्यामुळे, बाकी काय कारण आहे. कॉटनचा जो कपडा असतो, साडी आहे किंवा कॉटनचा कपडा जे शंभर ते दीडशे रुपये मीटरचा, असं प्लेन घ्यायचं. एका बाजूनी हे लावलेलं आहे, दोन्ही बाजूनी वेगवेगळं तुम्ही लावू शकता. आणि दुसऱ्या बाजूनी मी अशी ह्याची पट्ट्यांची डिझाईन केलेली आहे, म्हणजे जे कपडे आहे सिल्क आहे, मिक्स सिल्क आहे असं आहे. हे बघा, हे सुद्धा खूप छान दिसतं. हे रेग्युलर जे दुपटे आहेत, हे जे चालतात ते दुपटे मी तुम्हाला आता सध्या दाखवते. डिझाईनचे बरेचसे दुपटे आहेत जे पुढच्या कधीतरी व्हिडिओमध्ये मी दाखवेन. आणि मला मी त्यांच्यासाठी खास हे जे पारंपरिक दुपटे गावाकडचे देतात तेच मी डिझाईन केलेलं आहे. तर हे बघा, कॉटन आहे आणि ह्या अशा पट्ट्या आहेत ह्याच्या, ह्या अशा. तर खूप कमी, तुमच्याकडे ब्लाऊज पीस असतील तुम्ही पाठवून दिलं तर, किंवा तुमच्याकडे कुठलाही कपडा ड्रेस पीसचा तो असतो आपल्याकडे, ते पाठवून दिलं तरी आम्ही त्याच्यातून शिवून देतो. आणि आम्हाला सांगितलं तर जे तुम्हाला डिझाईन हवं आहे त्याच्यानुसार आम्ही शिवून देतो. हे तुम्ही पाहतील. हां, हे मागून हे बघा किती सुंदर दिसते. सिंपल दोन्ही बाजूने वापरलेलं आहे. तुम्हाला अगर खाली टाकायचं असेल, जाड करून घ्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये साडी किंवा गाऊनचा कपडा किंवा जुना वापरलेले ड्रेसचे कपडे त्या मापाचे कट करून ते आत एकमेकाला जोडून ते जाडसुद्धा करू शकता तुम्ही. ते खाली असं टाकून हे करतात. पण हे जे बाळंतविड्यामध्ये मानाचे दुपटे देतात ते असे दुपटे असतात. हे झालं, हा तिसरा झाला. एक आहे, अजून एक आहे पानाचं एक बनवत आहे मी, ते थोडंसं काम राहिलेलं आहे पण मला जायचं आहे उद्या, त्यामुळे म्हणले आता हे दाखवून देते, कारण उद्या ते पानाचं दुपटं जमेल की नाही मला हे हे वाटायला लागलं, कारण ते लेस ती डिझाईन थोडंसं त्याच्यामध्ये कटिंग करताना माझ्याकडून थोडीशी गडबड झाली, त्यामुळे मी त्याचं आत्ता सध्या ठेवून दिलं आहे, उद्या बघते. त्यानंतर आहे हे तुम्हाला दुपटं जे सगळ्यांना आवडतं, कुठल्याही कामासाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी आपण स्वास्तिकचं हे करतो, तर हे स्वास्तिकचं असं दुपटं आहे. हे बघा, आणि प्युअर कॉटनचा हा कपडा आहे जो आहे साडीचाच आहे. तुम्ही बोलतील साडीचे कपडे, आम्ही साडी मागवतो कारण दुपट्यांसाठी साड्याच जास्त करून वापरतो. आणि हे त्याचेच काठ आहेत, काठ आणि ते इजी म्हणजे बरं पडतं दोन्ही बाजूने. हे बघा खूप सुंदर अशी ह्याची डिझाईन बनली आहे जरी काटाची, तुम्ही पाहिल्यानंतर सगळ्याही बाजूने. आणि इथून जवळून तुम्ही पाहू शकता. हे बघा किती व्यवस्थित याला फिनिशिंग आहे. हे मागून इकडं असं आहे, कुठंही टोचणार नाही आहे. तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. बाकी पानांचं आणि दुसरे असे पॅच लावून बरेचसे डिझाईन आहेत जे मी केलेले आहेत, ज्यांनी जसं सांगितलं तसं. आणि बाळंतविड्यासोबत हे आणि ह्याच्यासोबत तुम्ही टोप्या टोप्या मी दाखवलेल्या आहेत, ह्याच्यासोबत एक दोन टोप्या मी दाखवते जे तुम्ही ह्याच्यात देऊ शकता. कारण मला विचारलं होतं की ताई दुप हे कुठले द्यायचे, टोप्या कुठल्या द्यायच्या, म्हणजे बाळंतविड्याचं सेट जेव्हा करतो तेव्हा. तर बाकीचे तुम्ही टोप्या तिथं पाहिले असतील, मी दिले दिलेत तिला, त्यामुळे हे दोन मी शिवले दोघांना सेम, आणि एक हा सेट तिला दिला होता आणि एक हा इथं राहिला होता. म्हणजे मी ते पाच घेऊन गेले होते, दोघांसाठी खणाचे दोन नेले होते, दुसरे हिरवे दोन नेले होते. व्हिडिओ पाहिला नसेल जो पुण्याला गेल्यानंतरचा केलेला आहे, माझ्या बहिणीचे जुळे मुलं म्हणून त्याच्यामध्ये ते दाखवलेत. आणि हे एक आहे, अजून एक दोन आहेत जे आत्ता मी कुठं ठेवले माहिती नाही, पण ते टोप्यांसाठी. हे बघा किती सुंदर दिसतात. बाळंतविड्यामध्ये कसं करायचं, कसं किमती ठरवायचे हे मला एक दोघांनी विचारलेलं आहे. मी त्याचं सविस्तर परत व्हिडिओ करते, कारण आत्ता मला हे सगळं आवरून करून हे व्हिडिओ मी ह्याच्यासाठी करत आहे, कारण हे दुपटे मी परत कधी घेईन किंवा माझ्याकडे येतील न येतील ह्याची गॅरंटी नसते, कारण कधीतरी असते, असं खूप जास्त नसते पण तरीही असते. पण कधी कधी इतक्या घाईत ऑर्डर असते ना, ते पूर्ण करून त्याचा व्हिडिओसुद्धा शूट करण्यात येत नाही. आत्ता ह्याचं स्वस्तिक आहे, ह्याच्यामध्ये डिझाईन आहे, किंवा विणलेले तुम्ही छोटेसे अशी बाहुली किंवा कॉटनच्या कपड्यावरती असं काहीतरी हातानं डिझाईन केलेले तेही दुपटे खूप छान दिसतात. ते वर्कवाले ते खूप महाग बसतात, तेही बनवून देतात. ते मी करत नाही, पण माझ्या छोटी वेळेस मी बरेचसे बनवलेले, ते कधी तर मी दाखवते. तर तुम्हाला हे दुपटे कसे वाटले ते नक्की सांगा. बॅक कॅमेऱ्याने एकदा मी हे खाली ठेवून देते आणि तुम्हाला दाखवते. म्हणजे खाली असं जमिनीवरती ठेवले की तुमच्या सगळ्यांच्या ते पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कसे दिसतात. मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, हे इतकं सुंदर दिसतंय कॉम्बिनेशन पाहिल्याबरोबर कुणालाही आवडेल असं ह्याचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हे दुपटं आहे, तुम्ही फक्त पाहत राहा किती सुंदर दिसतंय, स्वस्तिकचं आहे. आणि ह्याच्यावरती आपण हे दुपटे आणि ह्याच्यावरती बाळांना असं ठेवून आपण फोटोशूट केले की खूप छान दिसतंय. आणि हे एक आहे. आता पानाचा मला जमेल का, ते जमलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि ह्याचं तुम्ही पाहू शकता. आता ह्याला अजून इस्त्री केलेलं नाही आहे. हे असे पट्टे पट्टे जे ब्लाऊज पीसचे ह्याचे त्याचे असतात त्याचे काढून जॉईंट केलेले असतात, पण हा खूप सुंदर दिसतो दुपट्याच्या प्रकारामध्ये. तर हे अशा पद्धतीने पूर्ण दुपटे रेडी आहेत. हे बघा, असं दाखवते मी तुम्हाला, मस्त दिसतात, किती कॉम्बिनेशन छान दिसते. हे आपण म्हणतो की आपणच खूप असं काय गोष्टी करतो, पण ज्या गो जुन्या गोष्टी आहेत ना, जुनं ते सोनं बोलतात ना, तो प्रकार आहे. आधीच्या लोकांचं इतकं, आणि हे हातावर सगळे शिवायचे, मशीनी नाही, सगळं हातावर स्वतः सगळ्या शिवायच्या आणि इतकं सुंदर ते कलर दिसायचं. ह्याच्यापेक्षा पण ते खूप सुंदर दिसायचे. माझ्या मुलीसाठी शिवलेले आहेत मी, ते तुम्हाला कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर तुम्हाला दुपट्यांचा व्हिडिओ आधीसुद्धा मी द टाकलेला आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये कुंच्या टाकून देते तर बघा किती छान दिसेल. हे बघा, अशा कुंच्या ठेवल्यावर किती उठून दिसतात कॉम्बिनेशनमध्ये, हे अशा पद्धतीने. तुम्हाला दुपट्यांची डिझाईन कसं वाटले ते नक्की सांगा. मी घडी करत करतच तुमच्याशी बोलते आता. तर आजचा व्हिडिओ दुपट्यांवरतीच होता. हा मागचा सुद्धा पॅटर्न खूप छान दिसतो. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता, किंवा तुम्ही स्वतः शिवत असतील तर तुम्हाला मी सगळे डिझाईन दाखवलेले आहेत. बाकीचे काय वेगळे असे शिवले तर खास मी दाखवेन. आणि ह्याचे शिलाईचे कटिंगचे कुठलेच ह्याचे व्हिडिओ नाही आहेत, आधीच्या व्हिडिओमध्ये मी टाकले, त्याच्यात मी शिवलेलं आहे, ते व्हिडिओ चेक करा.
ह्याच्यानंतर मी आल्यानंतर ह्याचे व्हिडिओ सगळे करणार आहेत. आत्ता टोप्यांचे मी टाकत आहे कुंच्यांचे पाच प्रकार, ते तुम्ही पूर्ण पहा. त्यानंतर दुपट्यांचे पण मी टाकणारच आहे कटिंग आणि शिलाईचे, कारण आत्ता सगळे ऑर्डरचे कामं चालू आहेत. आत्ता सध्या कुंच्यांचे करत आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अशी ऑर्डर द्यायचं असेल तर नक्की ऑर्डर देऊ शकता किंवा स्वतः तुम्हाला बनवायचं असेल तर ह्याच्यातले तुम्ही बरेच असे काय काय ह्याच्यामध्ये चेंजेस करून सुद्धा तुम्ही तुमची डिझाईनसुद्धा बनवू शकता. आणि डिझाईन बनवलं तर माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.